दरम्यान जरांगेंच्या आंदोलनाची टाईमलाईन नेमकी होती तरी कशी ते बघूया. सत्तावीस ऑगस्टला antarwali saratiतनं त्यांनी मुंबईकडे कूच केलं. अठ्ठावीस ऑगस्टला शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांसमोर ते नतमस्तक झाले. एकोणतीस ऑगस्टला पहाटे मराठ्यांचं वादळ मुंबईत धडकलं. एकोणतीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता azad maidanमध्ये उपोषण सुरू झालं. तर आरक्षणाच्या अध्यादेशाशिवाय मुंबई सोडणार नाही असा निर्धार manoj jarange यांनी केला होता. तर मराठा आंदोलकांमुळे मुंबई गजबजली. एक सप्टेंबरला न्यायमूर्ती शिंदे जरांगेंच्या भेटीला पोहोचले. जरांगेंच्या आंदोलनाविरोधात high court आत सुनावणी देखील दुपारी झाली. मंगळवारी दुपारपर्यंत मुंबईचे रस्ते मोकळे करण्याचे कोर्टाने आदेश दिले. तर दोन तारखेला म्हणजे आज जरांगेंच्या आंदोलनाविरोधात high court आत पुन्हा एकदा सुनावणी झाली. दुपारी तीन वाजेपर्यंत azad maidan सोडावं असे high court आने आदेश दिले. तर सरकारचं शिष्टमंडळ देखील जरांगेंच्या भेटीला पोहोचलं. काही मागण्यांवर अध्यादेशाला सरकारने तयारी दर्शवली. आपला विजय झाल्याची जरांगेंनी घोषणा केली आणि उपोषण मागे घेत त्यांनी आंदोलकांना देखील मुंबई सोडण्याचं आवाहन केलं.